साठी देशच होता त्यांचा प्राण, स्वातंत्र्य केली भारत माता ते गांधीजी फारच महान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी लक्ष्मी, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवण येते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरं शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. महात्मा गांधीजींचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर, माध्यमिक शिक्षण राजकोट व वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले. त्यावेळी भारतात इंग्रजांचं राज्य होतं. ते भारतीयांना अपमानास्पद वागणूक देत होते. म्हणून गांधीजींनी अन्यायाविरुद्ध लढण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी सत्य व अहि अहिंसा या तंत्राचा वापर केला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले. त्यांनी इंग्रजांविरुद्ध असहकार्य आंदोलन, सविनय कायदेभंग भंग, दांडी येथील मिठाचा सत्याग्रह, भारत छोडो आंदोलन इत्यादी आंदोलनं केली. चले जाव, भारत छोडो अशा घोषणा देत इंग्रजांना पळू लावले. अखेर प प्रयत्नांमुळे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. महात्मा गांधीजींची साधी राहणी व उच्च विचारसरणी होती. त्यांनी देशवासियांना सत्य व अहिंसा, मानवतेची शिकवण दिली. त्यांनी महात्मा व राष्ट्रपिता अशा पदव्या प्राप्त केल्या. लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधीजींची प्राणज्योती मावळली. शांततेच्या मार्गाने लढा देणारे अशा थोर देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.